नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीची जाहिरात या आठवड्यात पूर्ण होणार, याचे एक नवीन अपडेट आलेलं आहे. हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शिक्षक भरतीच्या जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित असून त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती आणि मुलाखतीसह भरती या प्रकारात पाहायला मिळतील, अशी माहिती राज्याचे शिक्षक आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली आहे. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या जाहिराती कधी प्रसिद्ध होतील या परीक्षेत लाखो उमेदवार आहेत. याबाबत शिक्षक विभागाकडून विविध पातळ्यांवर काम केले जात आहे. नुकतीच शिक्षक भरतीच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा घेण्यात आला. या बैठकीत मुलाखतीसह पदभरतीच्या जाहिरातीमध्ये काही दुरुस्त्या होत्या, त्या पूर्ण करण्याच्या सूचना मांढरे यांनी दिल्या. तसेच अचूक जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी दोन फेब्रुवारीपर्यंत वेळ देण्यात आल्याचेही परिपत्रकात म्हटले आहे. शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या पवित्र पोर्टलवर नोंदणी झालेल्या पात्र उमेदवारांच्या भरतीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होणार आहे. शिक्षक भरतीसाठी बावीस जानेवारीपर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षण विषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक चोवीस जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर सरकारने पंचवीस जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्ल सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच तेरा ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार साधन व्यक् साधन व्यक्तीसाठीचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. यात बदल करण्यासाठी तीस जानेवारीपर्यंतची मुदत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आली होती. शिक्षक विभागातर्फे भरतीबाबत पत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यात इंग्रज सेमी इंग्रजीसाठी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे सहावी ते आठवी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डी एडसह बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आज हे नवीन न्यूज अपडेट आलेलं आहे. भरतीबाबत अडचणी शिक्षण विभागाला थेट कळवा. पवित्र पोर्टलमार्फत राज्यात सध्या शिक्षक भरती प्रक्रिया सुरू आहे, परंतु या संदर्भात समाज माध्यमावर अनेक गैरसमज पसरवत आहे. त्यामुळे शिक्षक भरतीबाबत समाज माध्यमांवर तक्रार न करता थेट शिक्षण विभागालाच म्हणणे सादर करावे, अशी माहिती शिक्षक आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली आहे. शिक्षक भरतीच्या राज्य शासनाच्या धोरणाचे पालन करून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे, परंतु अद्यापही उमेदवारांकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या मागण्याचे संदेश वेगवेगळ्या स्तरावर प्राप्त होत आहे. त्यामुळे अशा संदेशांना उत्तरे देण्यास मर्यादा आहेत. तरी देखील वेळोवेळी उमेदवारांनी उपस्थित केलेल्या शंकाचे समाधान शिक्षक आयुक्त, शिक्षक सहसंचालक, शिक्षक उपसंचालक व प्रशासनाकडून करण्यात येत आहे. बघा, पदभरतीचे जे जाहिराती आहे ते ते या आठवड्यात पूर्ण होणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.